सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक, आपण पाहताय महादूत न्यूज.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले मठ परबवाडी परिसरातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. सततच्या पावसामुळे भाजीपाल्यावर किडीचा प्रादुर्भाव वाढला आहे आणि त्याचबरोबर रानटी गव्यांच्या कळपांनी शेतांमध्ये धुडगूस घातल्याने 4 ते 5 एकरवरील भाजीपाला पूर्णतः नष्ट झाला आहे. मुळा, लाल भाजी, भेंडी, भोपळा, दोडका यासारख्या गावठी भाज्यांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन या भागात घेतलं जातं. मात्र यंदाच्या अतिवृष्टीमुळे आणि वन्य प्राण्यांच्या अतिक्रमणामुळे नफा देणारा भाजीपाला व्यवसाय थेट तोट्यात गेला आहे. शेतकरी शंभू पळेकर आणि मोहन मटकर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी शासनाकडे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर या गावठी भाज्यांना मोठी मागणी असते. मात्र यंदा भाज्यांचा तुटवडा जाणवण्याची शक्यता आहे.